100% मी आज शब्द दिलाय, गुरुदेव दिलाय की हा विषय संपेल. ऐका ना, कसा संपेल? ऐका ना, ऐका ना, व्यवहार कुणी केलाय त्यांना मी केलाय.
वेड्यासारखं बोलू नका काहीतरी.
काय बोलताय?
मागच्या काही दिवसांपासून जैन बोर्डिंगचं जे प्रकरण आहे ते चर्चेमध्ये आहे. आज खासदार मुरलीधर मोहोळ जे आहेत त्यांनी जैन बोर्डिंगला भेट दिली, गुरुजींचा आशीर्वाद घेण्यासाठी ते आले होते असं सांगितलं. काही जैन बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं काय घडलं, नेमकं काय बोलणं झालं आणि या सेल डीड बाबतीत काय बोलणं झालंय का, त्यांच्याशी बोलून आपण जरा हे करूया. अक्षय सर, काय सांगाल, आज खासदार आले होते, त्यांनी गुरुजींचे आशीर्वाद घेतले, नेमकं काय काय घडलं?
नाही, साधारण एक 4:50ला पुण्याचे खासदार केंद्रीय मंत्री यांना डायरेक्ट तिथं आलेले आहेत हॉस्टेलमध्ये आणि आल्या आल्या त्यांनी महाराजांची भेट घेतली आणि त्यांनी त्यांची भावना अशी व्यक्त केली की मी महाराजांनी जे डिक्लेअर केलेलं आहे की 1 तारखेपासनं मी उपोषणावर अन्नत्याग आणि पाणीत्याग ते करणार आहे, तर त्याच्या आधी मी हा व्यवहार रद्द करण्यासाठी प्रयत्न करतो. तर शेवटी आता किती आजची तारीख 25 तारीख आहे, अजून आम्ही 5 दिवस वाट बघू आणि तोपर्यंत हा लढा तर सुरूच आहे, ह्याच्यात ब्रेक नाही आहे. नाहीतर मग 1 तारखेपासून जे पूर्ण शहरातील समाज असेल किंवा बाहेरची लोकं असतील, ताकदीने हा लढा अजून आम्ही ताकदीने उभा करू.
पण हे शांततेत सगळं चालू असताना अचानकपणे जैन बांधव आक्रमक झाले, असं काय खासदारांकडून सांगण्यात आलं ज्यावरून ते आक्रमक झाले?
काही लोकांच्या भावना होत्या की नाही आम्हाला तुम्ही आत्ताच हे करा वगैरे, त्याच्यात प्रत्येकाला आपण हे करू शकत नाही, तर ज्यांच्या ज्यांच्या भावना त्यांनी हे करण्याचा प्रयत्न केलेला.
जेव्हा खासदार आले त्यावेळेस गुरुजींबरोबर आशीर्वाद घेतले असं सांगण्यात आलं. नेमके हे घटनाक्रम काय काय होता, कशासाठी आले होते, काही पूर्वसूचना होती काय असं?
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की मला गुरुदेवनी बोलवलं, परंतु असं काहीच नाहीये आणि मी गुरुदेवचा आशीर्वाद घ्यायला आलो. हे बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे, गुरुदेवचा आशीर्वाद घेतला पाहिजे. परंतु गुरुदेवच्या समोर जेव्हा बोलताना ते म्हणले की मी 100% प्रयत्न करतो, म्हणून पूर्ण आश्वासन दिलं नाही की 100% आम्ही डील रद्द करू म्हणून, सेल डीड रद्द करू म्हणून, असं कुठेही सांगितलं नाही. म्हणून हे बाहेर आल्यानंतर थोडंसं उपद्रव झालं की आमची मागणी एकच आहे की सेल डीड रद्द करावी 30 तारीखपर्यंत. जर सेल डीड रद्द नाही झाली तर पुणे शहरचे खासदार माननीय मुरलीधर मोहोळजी गुरुदेव बरोबर आमरण उपोषणाला बसणार आहे का, ही मागणी आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. परंतु त्याचंही ते काही कुठं उत्तर दिलेलं नाहीये आणि काही व्यवस्थित आश्वासन न देता ते निघून गेले.
गेल्या बऱ्याच दिवसांपासून हा मुद्दा चर्चेत आहे, खरं तर महिनाभरापेक्षा जास्त कालावधी झालाय म्हणता येईल. वाटत नाही पुण्याचे खासदारांचा लोकप्रतिनिधी म्हणून यायला उशीर झाला जैन बोर्डिंगला भेट द्यायला?
हा दुर्दैव आहे खरंच तर खासदार साहेबांनी पहिल्याच दिवशी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन हा विषय कसा मिटेल असं प्रयत्न केलं पाहिजे होतं, पण इथं कुठेही तसं दिसून आलेलं नाहीये. आणि ह्याच्यामध्ये राजकीय विषय स्वतःच स्वार्थ म्हणून आहे की काय हे कळत नाहीये, परंतु एवढं उशीर येणं म्हणजे काल काहीतरी घडलंय त्यांच्याबरोबर असं आम्हाला संशय आहे. चला, जे काही घडलं चांगली गोष्ट आहे, परंतु 30 तारीखपर्यंतच्या आधी आधी आपण जैन समाजाला ही झालेली डीड रद्द व्हावी आणि जैन समाजाला ही प्रॉपर्टी त्यांची परत मिळावी अशी आमची त्यांना विनंती आहे.
धर्मादाय आयुक्तांच्या निर्णयाबद्दल काही बोलणं झालं का, किंवा या जागेच्या लिलावाबद्दलची एकूण प्रक्रिया जी आहे त्याबद्दल काही चर्चा झाली आत, किंवा बँकेकडून मिळालेल्या लोन बाबतीत काही चर्चा झाली?
आमचं तेच विचार होतं की खासदार साहेब इकडे आल्यानंतर ह्या सर्व गोष्टीवरती बोलणार आहे, परंतु काही न बोलता मोगम उत्तर दिले की मी प्रयत्न करतो. प्रयत्न गेले 1.5 महिने झाले चालू आहे, तुम्ही का प्रयत्न केला नाही, का तुम्ही ह्याच्यामध्ये सामील झाले नाही, का ह्याच्यात राजकारण चालू आहे का? हे बाहेर जेवढं राजकारण आहे, ह्या हॉस्टेलमध्ये राजकारण नकोय आम्हाला. फक्त आम्हाला ही प्रॉपर्टी आमची जी आहे, हक्काची प्रॉपर्टी आहे, ते जैन समाजाला मिळावी हीच आमची विनंती आहे.
हक्काची प्रॉपर्टी मिळाली पाहिजे अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केली. परंतु ज्यावेळेस मुरलीधर मोहोळ जे पुण्याचे खासदार आहेत, मंत्री आहेत, ते या ठिकाणी आले त्यावेळेस यांना अपेक्षा होती की कुठेतरी या बाबतीतली काहीतरी अनाउन्समेंट होईल, काहीतरी सांगतील, रद्द होण्याबाबतीत सेल डीडच्या काहीतरी प्रक्रिया होईल, परंतु जे आहे मी या बाबतीत प्रयत्न करतो अशा प्रकारचं आश्वासन जे आहे ते केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिलेलं आहे. यानंतर काय काय यामध्ये अपडेट येते, काय होतं, 1 तारखेपर्यंत अल्टिमेटम जैन बांधवांकडून देण्यात आलेला आहे, परंतु आता यामध्ये काय अपडेट येते, काय प्रक्रिया होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, पुणे.
नाही, काल म्हणजे देवेंद्रजींची मी जी काय भेट घेतली ती सातत्यानं तुम्ही पाहिलं असेल की दर 4-5 दिवसानंतर आठवड्यात मी त्यांना भेटत असतो. पुण्याचे विषय आहेत, राजकीय विषय आहेत, संघटनात्मक विषय आहेत, निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळं काल माननीय देवेंद्रजींच्या संदर्भात हा कुठलाही विषय काल झालेला नाही. काही आपल्यातल्या लोकांनी हे चालवलं की मी हा विषय तिथं घेऊन गेलो किंवा जे राजकारण चाललं ते अजिबात नाही. पण जैन बोर्डिंगच्या विषयात माननीय देवेंद्रजींची भूमिका स्पष्ट आहे. माननीय देवेंद्रजींचं माझं सातत्यानं त्यांच्या अनेक सूचना गेल्या काही दिवसामध्ये या विषयात येत आहेत आणि म्हणून या विषयाला एक आज मला असं वाटतं की काही निर्णय पुढच्या काळात होणं अपेक्षित असेल तर एक या शहराचा खासदार म्हणून, या शहराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका महत्त्वाची याच्यामध्ये काय असावी याबाबत जेव्हा विषय झाला, मी माझ्या जैन धर्मियाच्या सर्व बांधवांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की राजकीयदृष्ट्या आरोप प्रत्यारोप खूप झाले, काही लोकांनी या विषयाचा आधार घेऊन व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका केली, पण माझ्या जैन बांधवांनी एकही दिवस एकदाही कधी माझं नाव या विषयात घेतलं नाही. माननीय राजू शेट्टी साहेब या जैन समाजाचे येतात आणि त्यामुळे त्यांनी ही शंका उपस्थित केली होती की कदाचित मी पार्टनरशिप असलेल्या विकसकांनी हा जैन बोर्डिंगचा व्यवहार केला आहे. पण ज्या वेळेला <coughs> मी स्पष्टपणे माझे कागदोपत्री आणि सगळे पुरावे सादर केल्यानंतर पुढे कुठेही असा विषय जैन समाजातनं आला नाही, परंतु याचा एक वेगळा गैरफायदा स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी, स्वतःचं राजकीय अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी काही मंडळींनी सातत्यानं चालवलं. मागच्या 2 दिवसापूर्वी जैन धर्मियांचे जे गुरुदेव आहेत, जे आज इथे या विषयासाठी स्वतःहून ते बसलेले आहेत, त्यांचं शांततेमध्ये आंदोलन चालू आहे. त्यांनी एक आव्हान केलं मला की आप पुणे के जनप्रतिनिधि हो, पुणे के आप राजा हो, हमारे जैन समाज को आपकी सहायता चाहिए और मेरी आपसे आव्हान है की आप यहाँ आइए, आपण इथं या आणि आमच्यासाठी उभे राहा. ज्या वेळेला एखाद्या समाजाचे धर्माचे जे गुरु असतात, साधू असतात, त्यांचा आदर, त्यांचा सन्मान हा कुठल्याही समाजाचा कुठल्या धर्मीय माणूस हा करतो. आणि त्यांनी इथं मला प्रेमानं बोलवलं. त्यानंतर आमच्या जैन समाजाची जी शिष्टमंडळ आहेत, ज्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली, त्यातल्या सगळ्यांशी माझं मागच्या 2-3 दिवसात व्यक्तिगत स्वरूपात त्यांचा सुद्धा संपर्क होता. त्यांनी सुद्धा सांगितलं की गुरुदेवांनी आपल्याला बोलवलंय, आपण दर्शनाला या, म्हणजे थोडं काय जे राहिलंय तो पडदा क्लिअर होईल. तुमच्याबद्दल समाजाची स्पष्ट भावना आहे, याच्यामध्ये कागदपत्र पाहिल्यानंतर तुमचा कुठेही सहभाग नाही हे समाजाला माहिती, आणि आपणही पाहिलं असे अनेक व्हिडिओज, अनेक स्टेटमेंट जैन समाजाच्या माध्यमातून झाली. आजही दुपारी माननीय गुरुदेवजींच्या आदेशानं जैन समाजाचं एक शिष्टमंडळ, माननीय कुमारजी मला वाटतं त्याच्यामध्ये आपण आणि आपले काही सहकारी त्या ठिकाणी भेटायला आले आणि आज गुरुदेवजी आहेत, आपण भेटायला या, या विषयावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तुम्ही आमच्या सोबत उभे राहा, आम्हाला सहकार्य करा, अशी एक भावना त्यांनी व्यक्त केल्यानंतर ताबडतोब त्यांच्यासोबत लगेचच मागे मागे मी या ठिकाणी आलो.
माननीय गुरुदेवजींनी जी अपेक्षा व्यक्त केली, पहिली तर मी भूमिका माझी ही मांडली, जर मी याच्यामध्ये कुठं माझा सहभाग असता, माझ्या ओळखीची माणसं नाही आहेत का तर आहेत, पण प्रत्यक्ष या सगळ्या विषयात माझा कुठेही सहभाग नाही हे निश्चित आहे आणि मी ते पुराव्यानिशी सादर केलंय. आणि मग इथं येताना जर माझा त्याच्यामध्ये काही सहभाग असता तर मी इथं येताना 100 वेळा विचार केला असता, आलो नसतो. पण समाजाची भावना स्पष्ट आहे, निर्मळ आहे, स्वच्छ आहे आणि माझ्याही या विषयातली भूमिका स्पष्ट आहे. आणि म्हणून आज मी इथं आल्यानंतर पहिली ती भूमिका मांडली आणि गुरुदेवजी जे आहेत त्यांनी या ठिकाणी सांगितलं की लवकरात लवकर हा विषय संपला पाहिजे, हा व्यवहार रद्द होण्यासाठी म्हणून तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत, आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि त्यामुळं समाजाच्या भावना लक्षात घेऊन याच्यामध्ये आता स्वतःहून पुढे जाऊन या विषयात मी आश्वस्त केलं की निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हा विषय कसा संपेल यासाठी मी प्रामाणिकपणे तुमच्या सोबत उभा आहे. कुठली व्यवस्था, कुठलाही विषय असेल तर त्याच्यामध्ये कुठेही निष्पक्षपणे मी याच्यात माझी भूमिका घेईन आणि या विषयाला तुमच्या सोबत उभा राहून हा विषय कसा सोडवता येईल यासाठी मी आपल्या सोबत आहे. आणि म्हणून मी आज त्यांना या ठिकाणी भेटायला आलो. लवकरात लवकर या विषयात मार्ग निघेल. जैन समाज आमचा जैन बांधवांना अपेक्षित असल्या पद्धतीनं अशा पद्धतीनंच याच्यातनं 100% मार्ग निघेल अशी मी या ठिकाणी सगळ्यांना मी आश्वस्त केले आणि मी त्या निमित्तानं त्यासाठी जैन बांधवांच्या सोबत यासाठी प्रयत्न करेन.
आपल्याला वेळ झाला असं वाटत नाही का? आपल्याला यायला वेळ झाला असं वाटत नाही का?
नाही, नाही, ऐका ना, ऐका, तुम्ही पत्रकारांना बोलू द्या, तुमच्याशी बोलतो ना मी.
एक मिनिट थांबा जरा.
इथे
अण्णा, अण्णा, तुम्ही लोकल आहे, मी माझी भावना व्यक्त करतो, तुम्ही तुमचं मत सांगा ना.
अण्णा, हा ऐका, सांगितलं म्हणूनच ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. कोण? अरे नाही हो बाबा, आज तुम्ही आले नाही.
भावना व्यक्त करतायत,
ऐका ना, ऐका ना, नाही, नाही, आतमध्ये नाही झालं तसं बाबा, आतमध्ये शांततेत झाले ना, सगळ्यांनी सगळ्यांचं ऐकलंय.
पण तोडगा काढण्यासाठी तुम्ही तुमच्या
ऐका ना, मी स्वतः सांगितलं की ज्या पद्धतीने या सगळ्या प्रकरणात हा हा
तोडगा निघलाय का अण्णा? तोडगा निघलाय का? तोडगा निघलाय का? तोडगा निघलाय का?
तर तोडगा काढण्यासाठीच या ठिकाणी मी त्यांची भेट घेतली आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर ह्याच्यातनं मार्ग काढू असं मी आश्वस्त केलं.
तोडगा निघलाय का?
चला.
अण्णा, किती दिवसात निघणार मार्ग? किती दिवसात निघणार?
बिहारी
अण्णा, किती वेळा मार्ग निघणार?
आहेत त्यांची भेट घेऊन घेणार.
हा विषय संपण्यासाठी मी प्रयत्न करतो.
व्यवहार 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 रद्द.
आता तो कसं संपेल करतो ना, तुला देतो ना,
अच्छा.
हा किती दिवसात निघणार अण्णा प्रश्न?
हा देतो ना भाऊ, आता आज सांगितलं ना.
हमारे पास में यहाँ पर पुणे के जनप्रतिनिधि सांसद मुरलीधर मोहोल आए थे और उन्होंने कहा कि मैंने उनको बुलाया तो मैंने यहाँ के पालक मंत्री, महाराष्ट्र के मुख्यमंत्री, महाराष्ट्र के पुणे के सांसद, मैंने सभी को आह्वान किया था, क्योंकि हम सभी को आह्वान करते हैं, इसलिए मैंने उनको भी आह्वान किया था और सबको आह्वान किया था कि ये जैन समाज पर बहुत बड़ा संकट आया है कि जैन समाज का अधिकार छीना जा रहा है, उसको बेचा जा रहा है, तो इसके विरोध में इसका न्याय करने के लिए आप यहाँ पर आइए। मैंने बुलाया था, मोहोल को भी मैंने बुलाया था, मैं अजित पवार जी को भी बुलाया था, मैंने सीएम को भी बुलाया था, मुख्यमंत्री को मैंने आह्वान किया था, और उनमें से अभी मोहोल हमारे पास में यहाँ पर आए हैं और उन्होंने आकर यहाँ पर दर्शन किया है.
अभी प्रश्न ये उपस्थित हो रहा है कि उनका नाम जो है वो पूरा इस मामले में आया था, उनका ही दोस्त की कंपनी थी, लेकिन अभी वो यहाँ पे आने के बाद उन्होंने बाहर बताया कि आपके बाद सकारात्मक बातचीत हो गई है, आपका अभी कोई ऐसा इशू जो है तो वो नहीं है.
हाँ, नहीं, देखिए ऐसा है कि वो जो मतलब सांसारिक मसले हैं, कौन इसमें है कौन नहीं है वो मुझे पता नहीं, मैं जानता नहीं उस विषय को, पर उन्होंने कहा कि मैं जनप्रतिनिधि हूँ और मेरा इसमें कोई प्रकार का हस्तक्षेप नहीं है, तो हम यही मानते हैं कि आपका हस्तक्षेप नहीं है, कोई बात नहीं, हमको तो पता नहीं। लेकिन हमने उनसे ये कहा कि आप हमारे जनप्रतिनिधि हैं, आप हमारे सांसद हैं, आप यहाँ के राजा हैं और ये सारी प्रजा है, तो जो प्रजा के साथ में अन्याय हो रहा है उसके साथ में आप खड़े होइए और इसका प्रतिकार कीजिए, जो बोगस डील हुई है, सेल हुई है, उसको कैंसिल कीजिए। तो उन्होंने मुझे समय दिया है, उन्होंने कहा है कि मैं इसको जो है समय के अंदर, सीमा के अंदर मैं आपके अनशन से पहले पहले इस डील को कैंसिल करा दूंगा, पूरी ताकत इसमें लगा दूंगा, ऐसा उन्होंने कहा है। और मैंने फिर भी उनसे कहा है कि साधु होते हैं, साधु के वचन होते हैं, साधु हमने तो हमारा जीवन भगवान महावीर स्वामी को सौंप दिया है। मैंने उनसे कहा कि यदि हमारे भगवान रामलला का मंदिर कोई ट्रस्टी बेच देवे तो क्या हम चुप रहेंगे? सरकार चुप रहेगी? नहीं रहेगी। तो इसी प्रकार से भगवान महावीर स्वामी का ये मंदिर, जैन समाज अल्पसंख्यक है, बहुत छोटी समाज है और इस समाज बहुत शांतिप्रिय समाज है और उसका मंदिर बेचा गया तो हम चुप कैसे रह सकते हैं? मैंने उनसे कहा है कि समय सीमा के अंदर अंदर में यह डील कैंसिल होना चाहिए और पूरा उसकी पुनरावृत्ति नहीं होना चाहिए। ऐसा पक्का काम हो जाएगा तभी हम आश्वस्त हो सकते हैं। और यदि 1 तारीख के पहले पहले ये काम नहीं हुआ तो मैंने कहा है कि मैं निश्चित रूप में अपने प्राण छोड़ सकता हूँ, लेकिन प्रण को नहीं छोड़ूंगा। हमने भगवान महावीर स्वामी को जीवन सौंप दिया है, तो भगवान महावीर स्वामी के लिए हम शांत नहीं बैठेंगे। पर उन्होंने कहा है कि मैं समय सीमा के अंदर अंदर में इसको निश्चित रूप में कैंसिल करा दूंगा, तो हम आश्वस्त हैं। लेकिन फिर भी हम अपनी जो है लड़ाई को बंद नहीं करेंगे, जारी रखने वाले हैं। जिस दिन ये पूरा डील कैंसिल हो जाएगा उस दिन हम यहाँ पर आश्वस्त होकर हम कह पाएंगे। हमें उम्मीद है कि वो स्वयं यहाँ चल कर के आए हैं, उन्होंने आकर कहा है कि मैं इसे कैंसिल करा दूंगा, तो मैं विश्वास ही करता हूँ, महावीर स्वामी के मंदिर उन्होंने आकर कहा है तो हम विश्वास करते हैं, आशा करते हैं कि वो अपने वचन को पूरा करें और जैन समाज के संकट को दूर करें।
उनके ऊपर ही
क्या बात हुई बैठक आपसे जब उन्होंने बातचीत की, क्या बातचीत हुई, क्या आश्वासन दिया?
उन्होंने यही कहा जो मैंने आपको बताया वही मैंने कहा, अभी जो आपको बताया। उन्होंने कहा कि मैं जनप्रतिनिधि हूँ, मैं यहाँ का सांसद हूँ और मुझे आना चाहिए था, पर मेरे कुछ कर्म है, मैं नहीं आ पाया और साथ में मेरे ऊपर बहुत सारे आरोप प्रत्यारोप आ रहे हैं, लेकिन मैं इसमें नहीं हूँ और फिर भी मैं समाज के साथ खड़ा हूँ और मैं समाज के साथ अन्याय नहीं होने दूंगा। कुछ भी ताकत लगानी पड़े तो मैं समाज के साथ अन्याय नहीं होने दूंगा, ऐसा उन्होंने हमको आश्वासन दिया है।
पर ये जो डील हुई है, उनसे डील हुई है,
गुरुजी, ओके, मतलब
जे बिल्डर आहेत
ये जो डील
काफी दिन से
त्यांचेच मित्र आहेत,
हुई है,
पिछले काफी दिनों से ये सब इशू चल रहा है, काफी दिनों से ये चल रहा है, पर कल उन्होंने जब सीएम देवेंद्र जी से मुलाकात की, उसके बाद आज उनका कुछ रुख बदला हुआ लगा, मतलब वहां से ही कुछ हिले हैं या आज तक तो
त्यांनी सांगितलं होतं एका मिनिटात डील रद्द होऊ शकते. तुम्ही तसं आवाहन केलं का? काय से मतलब
नहीं, देखिए, इसमें सबसे बड़ी भूमिका रही है तो पूरी समाज की एकता।
न्यूट्रल दिख रहे थे, ये बता रहे थे कि मेरे वो दोस्त हैं।
जब पूरा समाज, सकल समाज, सारा पुणे महानगर के सभी जनप्रतिनिधि और सारे लोग एक साथ मिलजुल कर जैन समाज के साथ में आए, हर पार्टी, हर पक्ष ने, हर धर्म ने, हर मजहब ने, हर संप्रदाय ने जब हमारा साथ दिया और एक साथ ही मोर्चा निकला, तो मोर्चा निकलने के पश्चात हमारा मीडिया एक्टिव हुआ। मीडिया भी हमारे साथ नहीं था पहले, मीडिया के पास हमारे लोग जा रहे थे तो मीडिया हमारे साथ नहीं था, पर जब एक साथ में 17 तारीख का मोर्चा निकला और मीडिया ने इस विषय को उठाया तो मीडिया के सहयोग से आज इस मुकाम तक हम पहुंचे हैं। मीडिया का बहुत बड़ा सहयोग है और साथ में प्रशासन का जो हुआ है, ये सारे प्रेशर पड़ने के कारण से और सच्चाई को जानकर हर व्यक्ति धर्म के साथ खड़ा होगा। अब वो सीएम के साथ में पास में गए, मैं तो वहां था नहीं कि क्या बात हुई, क्या हुई, किसके लिए गए थे मुझे पता नहीं, लेकिन मुझे ये पता है कि आज वो मेरे पास में आए और आकर उन्होंने कहा कि जैन समाज का दुख दर्द मेरा दर्द है और मैं अपने जीते जी दर्द को समाप्त कर दूंगा, पहले इसको खत्म करूंगा, ऐसा उन्होंने मुझे कहा है।
नहीं, उन्होंने कहा
वो जो डील हुई है,
डील रद्द होणार असं सांगितलं का स्पष्ट?
कि आपने बुलाया था, आपने
ये जो
जी, मैं बोल रहा हूँ ना कि मैंने अकेले उनको नहीं, मैंने यहाँ के पालक मंत्री अजित पवार जी को भी बुलाया है, मैंने यहाँ के सीएम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस को भी मैंने आह्वान किया है, मैंने यहाँ के विधायक को भी बुलाया है, मैंने यहाँ के सांसद को भी बुलाया है, हर एक को मैंने अपनी बाइट से दी हुई है, मेरी बाइट से यूट्यूब पर है, मैंने उनको इसमें आह्वान किया है कि आप यहाँ के जनप्रतिनिधि हैं और आपको हमारी जनता ने चुना है, तो आप जनता के राजा हैं, तो उसका संकट निवारण करने के लिए आइए और संकट को दूर कीजिए।
कुछ ऐसा उनको बोला था।
मैंने आह्वान उनको किया था निश्चित रूप में।
गुरुजी, पर ये जो डील हुई है वो उनके ही दोस्त है विशाल गोखले, और बाहर पॉलिटिक्स ये सब चल रहा है कि इसमें डील में पूरा जो है वो मुरलीधर मोहोळ भी सहभागी है।
हाँ,
ऐसे वक्त में वो वहाँ यहाँ पे आके अभी इतना बड़ा इशू होने के बाद, इतना बड़ा इशू होने के बाद वो यहाँ पे आए हैं, ये सारा पॉलिटिक्स चल रहा है, ऐसा नहीं लग रहा।
कहा है दोस्त है, देर नहीं हो गई आने में?
ट्रस्टी कल इधर ट्रस्टी आके गए।
देखिए, ऐसा है कि अभी आपने पूछा कि वो इसमें है अथवा नहीं है, वो लिप्त है अथवा नहीं है, उन्होंने स्पष्ट रूप से कहा है कि मैं इसमें लिप्त नहीं हूँ।
फ्रंट उन्होंने कहा है मैं लिप्त नहीं हूँ, तो हम तो सामने जो बोल रहा है उसके विश्वास कर सकते हैं, बाकी अंदर क्या है वो जाने और उनका वो पार्टनर जाने, और वो पार्टनर हो सकते हैं, हमें उससे कोई संबंध नहीं है। हमारा सिर्फ इतना सा कहना है कि हमारे दिगंबर जैन समाज के साथ में जो अन्याय हुआ है वो अन्याय तुरंत समाप्त किया जाना चाहिए और जो डील हुई है उसे कैंसिल करके समाज में शांति व्याप्त करना चाहिए। हमारा मात्र इतना ही कहना है।
कल ट्रस्टी आके गए थे, उसके बाद कोई चर्चा हो गई इधर?
ट्रस्टी जो आए थे वो ट्रस्टी जो है वो नॉन जैन थे, जिन्हें ट्रस्ट में होना ही नहीं चाहिए, क्योंकि ये जो है जैन कल्प संख्या का ट्रस्ट है, इसमें जो बनाया है ट्रस्टी ने वो दिगंबर जैन बोर्डिंग बनाया है, तो इसमें जो इस धर्म को जानता है समझता वही ट्रस्टी हो सकता है। उनका एम्प्लॉय था और उसे धर्म के विषय में कोई ज्ञान नहीं था, उसे धर्म का मजहब का कुछ पता ही नहीं है, गुरु का कैसे विनय करना चाहिए उसको ज्ञान नहीं था, तो उसका कोई मकसद नहीं है, वो एक रोबोट है और जो वहाँ से चल रहा है मेन जो कीबोर्ड है उसको ही कंट्रोल करना चाहिए। जिन्होंने किया
उन्हीं के नाम से वो प्लान हुआ है पूरा,
कौन चला रहा है?
हाँ,
कौन चला रहा है?
उन्हीं के नाम से पूरा प्लान हुआ है रीडेवलपमेंट का, ऐसा क्या करें?
जो नंदुरकर यहाँ पर आए थे, नंदुरकर ट्रस्टी, वो मैं समझता हूँ कि जो मेन ट्रस्टी है, जो चकोर दोषी या चिराग दोषी है, वो मेन ट्रस्टी है और वो मेन ट्रस्टी की एम्प्लॉय है ये, और इनको फिट किया गया है, जबकि वो मतलब इसमें बैठते ही नहीं, संविधान में बैठते नहीं है, उन ट्रस्टी होने का उनको अधिकार ही नहीं है। जो ट्रस्टी बन के आए थे उनको ट्रस्टी होने का अधिकार नहीं है।
अब आपकी ट्रस्टी की क्या मांग क्या है कि?
महाराज 28
मेरी ट्रस्टी से एक ही सबसे विशेष मांग है कि अब भी जग जाओ, अपनी सद्बुद्धि को जगाओ और जो तुमने पाप कार्य शुरू किया उस पाप कार्य को तुरंत बंद करो, ये डील जो है कैंसिल करो और साथ में आगे ऐसा पाप करने की सद्बुद्धि लेकर नहीं जाओ। इसके साथ ही मैं पूरे देश के जितनी संस्थाएं हैं, जितने ट्रस्ट, उनको आह्वान करना चाहूंगा कि आप समाज के विश्वस्त हैं, ट्रस्ट के विश्वस्त हैं, आप समाज का विश्वासघात मत कीजिए, समाज का विश्वास मत तोड़िए और विश्वस्त रह करके उस संस्था की रक्षा कीजिए, संवर्धन कीजिए। जो इसको इस तरह से बेचने का प्रयास करेगा उसके साथ में ऐसा ही व्यवहार किया जाएगा, किसी को भी बेचने का अधिकार इसमें नहीं है।
महाराज 28 तारीख को फिर से एक बार सुनावनी है, हम देख रहे हैं कि यहाँ पे हर रोज प्रार्थना भी हो रही है, किस तरीके से देखते हैं 28 तारीख को जो सुनावनी है, क्या आशा लगाकर?
बिल्कुल देखिए, प्रार्थना और भक्ति की तो बहुत बड़ी शक्ति है। हम जब यहाँ पर 8 अक्टूबर को आए थे, उसके पहले यहाँ सुनसान था, वीरान था, लग रहा था कब टूट जाएगा ये। जैसी बुलडोजर आने की पूरी तैयारियां थी, पूरे तोड़ने की तैयारियां थी, लेकिन यहाँ आने के बाद जब से भक्ति प्रार्थना पाठ शुरू, उस दिन भी देखिए आप कलेक्टर ऑफिस के पास हम बैठे थे और कलेक्टर ऑफिस के यहाँ से कोई नहीं आ रहा था, लेकिन जैसे ही नमोकार मंत्र का पाठ शुरू हमारी माता जी ने किया तो पाठ शुरू होते ही वहां से अफसर आए, उन्होंने स्वीकार किया है। तो निश्चित रूप मंत्र की बहुत बड़ी शक्ति है और मंत्र की शक्ति कारण ही ये सफलता हमको प्राप्त हो रही है, इसलिए रोज यहाँ पर पाठ चल रहा है। और अभी आने वाले 29 तारीख को सकल भारत में सारा जो भारत के लोग हैं वो सब भगवान महावीर को बचाने के लिए 28 तारीख को सब पूरे मिलकर के वो आंशिक उपवास करने वाले हैं। पूरा भारत उपवास करेगा, सारे लोग उसमें उपवास करने वाले हैं। यहाँ भी और अपने पूरे देश से करेंगे, पूरे भारत के अपने नगर से करेंगे।
ये मंदिर बचाने,
इस मंदिर को बचाने के लिए सब उपवास करने वाले हैं।
पूरा भारत.
पूरा भारत में सारे जैन और जैन के साथ जितने भी मित्र हैं, नॉन जैन, वो सबके 28 तारीख को एक साथ उपवास करने वाले हैं। और 29 तारीख से यहाँ पर HND बचाओ महाविधान यहाँ पर होने वाला है। 8 दिन का विधान यहाँ पर उसको विधान के करने वाले हैं।
Thank you Maharaj.